सैफ अली खानवर खरंच हल्ला झाला का, असा प्रश्न आता उपस्थित होतोय. अभिनेता सैफ अली खान याच्यावर वांद्रेमधील सद्गुरू शरण या इमारतीत राहत्या घरी घरामध्ये घुसून 16 जानेवारीला मध्यरात्री चोराने प्राणघातक हल्ला केला होता. या प्रकरणानंतर हल्ला झाला तेव्हापासून ते सैफ अली खान बरा होईपर्यंत अनेक शंका सर्वत्र उपस्थित केल्या गेल्या. त्यातील काही शंका अनेक नेत्यांनी आणि अगदी सत्ताधारी मंत्र्यांनीही उपस्थित केल्या. या हल्ल्यात सैफ अली खान गंभीर जखमी झाला होता. त्यानंतर सैफ अली खानला लीलावती रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं. आरोपी पोलिसांना 3 दिवस जवळपास गुंगारा देत होता. पोलिसांची 100 पेक्षा अधिक पथकं आरोपींचा शोध घेत होती. अखेर 300 CCTV आणि 50 पेक्षा अधिक लोकांचे जबाब नोंदवल्यानंतर अखेर 72 तासांनी पोलिसांनी मोहम्मद शहजाद या आरोपीला मध्यरात्री ठाण्यातून अटक केली. आरोपीला पोलिसांनी 19 जानेवारीला न्यायालयात हजर केलं. त्याला पोलीस कोठडी देखील सुनावण्यात आली. त्यानंतर पुढच्या 2 दिवसात म्हणजेच 21 जानेवारीला सैफ अली खानला रुग्णालयातून डिस्चार्ज मिळाला. पण त्यानंतर सोशल मीडिया आणि प्रत्यक्षपणे लोकांनी काही प्रश्न उपस्थित केले. चला तर मग जाणून घेऊया ते प्रश्न नक्की कोणते आहे. सैफ अली खान याच्यावर खरंच अटॅक झाला का, आणि झाला नसेल तर त्यावर निर्माण होणारे नक्की प्रश्न काय, याबद्दलची चिकित्सक माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. नमस्कार, मी वैष्णवी आणि तुम्ही बघत आहात काहीतरी विशेष. यातला पहिला प्रश्न उपस्थित केला तो नितेश राणा यांनी. त्यांनी थेट सवाल केला की हा ऍक्टिंग करतोय का? मंत्री आणि भाजपचे नेते असणारे नितेश राणे यांनी एका भाषणादरम्यान असा एक प्रश्न उपस्थित केला. बांगलादेशी सैफ अली खानच्या घरात घुसले, आधी ते फक्त नाक्यावर उभे राहायचे, आता घरात घुसायला लागले आहेत, कदाचित ते सैफ अली खानला घेऊन जायला आले असतील असं राणे म्हणाले. सैफ अली खान रुग्णालयातून बाहेर असा चालत आला, त्याला बघून तर मला संशयच आला, याला खरंच कोणीतरी चाकू मारला का की हा ऍक्टिंग करतोय? तो नुसतं टुनटुन करत रुग्णालयाच्या बाहेर आला, असंच एकंदरीत राणे म्हणाले. त्यानंतर दुसरा प्रश्न उपस्थित झाला तो म्हणजे बाहेर पडताना हा एवढा फिट कसा काय दिसत होता? शिवसेना नेते संजय निरुपम यांनी एक्स अकाउंटवर सैफ अली खानचा एक व्हिडिओ शेअर केला. त्यात त्यांनी असं लिहिलं की डॉक्टरांनी सांगितलं की सैफ अली खानच्या पाठीत 2.5 इंच खोलवर चाकू घुसला होता, बहुधा तो आत अडकला असावा. त्यानंतर सलग 6 तास ऑपरेशन चालले आणि हे सर्व 16 जानेवारीला घडले. आज 21 जानेवारी आहे. अवघ्या 5 दिवसात हॉस्पिटलमधून बाहेर पडतात सैफ अली खान एवढा फिट कसा काय? अवघ्या 5 दिवसात इतका फिट आहे म्हणजे कमाल आहे. या शंकेसंदर्भात नवी दिल्लीच्या सर गंगाराम हॉस्पिटलमधील मणक्याच्या विभागाचे प्रमुख डॉक्टर आणि दिल्ली स्पाइन सोसायटीचे अध्यक्ष डॉक्टर RS Chahal असं म्हणाले की मणक्याच्या दुखापतीचं प्रत्येक प्रकरण हे वेगळं असतं. सर्वांचं प्रकरण एकाच चष्म्यातून आपण बघू शकत नाही. पाठीच्या मणक्याची दुखापत गंभीर असते, त्याचा परिणाम केवळ व्यक्तीवरच नाही तर त्याच्या संपूर्ण कुटुंबावर पडत असतो, असंच ते म्हणाले.
चहल यांच्या मते मणक्याला होणारी हानी अनेकदा कायमस्वरूपी असते आणि ती दुरुस्तही करता येत नाही. तर काही दुखापती या तात्पुरत्या असतात, पण त्या निश्चित कधी बऱ्या होईल हे मात्र सांगता येत नाही. त्यानंतर दुसरा महत्त्वाचा मुद्दा असा उचलला गेला की सैफ अली खानला रुग्णालयात पोहोचण्यासाठी इतका वेळ कसा काय लागला? सैफ अली खानचं घर हे वांद्रे परिसरात आहे, तर रुग्णालयही वांद्रे परिसरातच आहे. तरीही रुग्णालयात पोहोचण्यासाठी उशीर झाल्याचं आतापर्यंत आलेल्या माहितीतून समोर आलंय. रुग्णालय प्रशासनाने दिलेल्या माहितीनुसार सैफला 4:18 दाखल करण्यात आलं. सैफला लीलावतीत सोडणाऱ्या रिक्षा चालक 3:45च्या दरम्यान पोहोचल्याची माहिती देतोय. यात महत्त्वाचं म्हणजे इमारतीतील CCTV फुटेजमध्ये 2:33 आरोपी घरातून जाताना दिसतोय. त्यामुळे ही घटना त्यापूर्वी घडली असेल तर मग रुग्णालयात पोहोचायला अंदाजे 2 तास का लागले असा प्रश्न उपस्थित होतोय. शिवाय वांद्रे येथील सद्गुरू शरण ते लीलावती रुग्णालय हे अंतरही फक्त 2.2 किलोमीटर एवढंच आहे. साधारणपणे हे अंतर कापण्यासाठी फक्त 10 मिनिटे इतका वेळ लागतो. मग तरी सुद्धा सैफ अली खानला पोहोचण्यासाठी 2 तासाचा वेळ का लागला? हल्ल्यानंतर रुग्णालयात जाण्यापर्यंत 2 तासाचा वेळ नक्की कुठं गेला असा प्रश्न महाराष्ट्रात उपस्थित केला जातोय. त्यानंतरचा मुद्दा असा आहे की घरातील एकही व्यक्ती सैफ सोबत का गेला नाही? सैफ अली खानला उपचारासाठी दाखल केले त्यावेळी डॉक्टरांनीही त्याच्या धाडसाचे कौतुक केले. लीलावती हॉस्पिटलचे डॉक्टर आणि ट्रस्टी यांनी सैफबद्दल असं सांगितलं की सैफच्या शरीरातून रक्तस्राव होत होता, तो एखाद्या सिंहासारखा चालत आला. त्यावेळी त्याच्याबरोबर त्याचा 7 ते 6 वर्षाचा लहान मुलगा होता, म्हणजेच तैमूर होता. तो चालत आला, तो खराखुरा हिरो दिसत होता असं माध्यमांशी बोलताना डॉक्टरांनी सांगितलं. तसंच भजन सिंग या रिक्षावाल्यानं देखील सैफला रुग्णालयात आणलं त्यावेळी तैमूर आणि एक व्यक्ती सोबत होता असं सांगितलं. रुग्णालय प्रशासनाने अफसर झैदी याने त्याला रुग्णालयात आणल्याचं म्हटलं. त्यामुळे ही घटना घडल्यानंतर घरातून रुग्णालयात येताना त्याच्याबरोबर घरातील व्यक्ती नसावा यावरही प्रश्न निर्माण होतोय. त्यानंतरचा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा तो म्हणजे करीना कपूर खानने हिची स्टोरी इंस्टाग्रामवरनं डिलीट केली. सैफ अली खानच्या घरी 16 जानेवारीला ही घटना घडली. त्यावेळी सैफ अली खान आणि करीना कपूर हे त्यांच्या बेडरूममध्ये होते असं सैफ अली खान आणि फिलिप यांनी जबाबात नोंदवलंय. मात्र करीना कपूर खानने इंस्टाग्रामवर त्या रात्री स्टोरी शेअर केली होती. त्यात करिश्मा कपूर खान हिने गर्ल्स नाईट इन असं म्हणत तिची स्टोरी शेअर केली आणि त्यामध्ये करीना कपूर हिला देखील टॅग केला गेलं. करिश्मा कपूरने ही स्टोरी तिच्या इंस्टाग्रामला ठेवली. ती स्टोरी करीना कपूर हिने शेअर देखील केली होती. मात्र घटना घडल्यानंतर साधारणपणे 10:30च्या सुमारास तिने ती स्टोरी डिलीट केली. यावरूनही सध्या प्रश्न उपस्थित होतोय.
त्यानंतरचा महत्त्वाचा मुद्दा असा आहे की 6 वार झाले की नक्की 5 वार झाले? डॉक्टर आणि पोलिसांनी सुरुवातीला सैफ अली खानवर 6 वार झाले असं सांगितलं होतं, पण आता मेडिकल रिपोर्टमधून सैफच्या शरीरावर 5 ठिकाणी जखमा होत्या असं समोर आलंय. मेडिकल रिपोर्टनुसार सैफच्या शरीरावर 5 ठिकाणी जखमा होत्या. पाठ, मनगट, मान, खांदा आणि कोपरावर जखमा होत्या. पाठीवर डाव्या बाजूला जवळपास 0.5 ते 1 सेमी इतकी जखम होती, तर डाव्या मनगटावर 5.10 सेमीची जखम होती असा उल्लेख आहे. सैफच्या मानेवर उजव्या बाजूला 10 ते 15 सेमी तर उजव्या खांद्याला 3 ते 5 सेमी आकाराची जखम होती. उजव्या कोपऱ्यावर 5 सेमीची जखम असल्याचं मेडिकल रिपोर्टमध्ये दिसतंय. मग नक्की 5 जखमा होत्या की 6 जखमा होत्या? खरं नक्की कोण बोलतोय, पोलिसांचा रिपोर्ट की सैफनं दिलेली माहिती? आता ही घटना घडल्यापासून जवळपास 5 तास आरोपी हा वांद्रे परिसरातच होता. सैफ अली खानच्या घरामध्ये घटना घडली आणि त्यानंतर सर्वत्र खळबळ उडाली. पोलिसांची विविध पथकं आरोपीचा शोध घेत होते. मात्र हल्ल्यानंतर 16 जानेवारीला आरोपी 5 तास हा वांद्रे परिसरातच होता असं पोलिसांनी सूत्रांना सांगितलं. वांद्रे आणि खार परिसरातील अनेक CCTV मध्येही पोलिसांना आरोपी दिसला असं सूत्रांकडून समजलंय. मग पोलिसांना आरोपीला पकडण्यासाठी किंवा शोधण्यासाठी 72 तास का लागले असा प्रश्नही उपस्थित होतोय. त्यानंतरचा अगदी महत्त्वाचा मुद्दा तो असा की सैफ अली खान आणि आलियामाचं जबाब वेगळं. आलिमिया कोण तर सैफ अली खानच्या घरातली नर्स. मग आता या दोघांच्याही जबाबामध्ये इतकी मोठी तफावत कशी काय आढळली? सैफच्या हल्लेखोर प्रकरणात रोज नवनवीन खुलासे होत आहे. सैफ अली खानने 24 जानेवारी रोजी मुंबई पोलिसांकडे या प्रकरणी आपला जबाब नोंदवला. या प्रकरणी पोलीस अधीक्षक तपास करत आहे. तर आरोपी मोहम्मद शहजाद याला न्यायालयाने 29 जानेवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. या प्रकरणात सैफ अली खानच्या घरातील नर्स आलियामा फिलिप्सचा जबाब नोंदवण्यात आला. पोलिसांनी सर्वप्रथम तपासाला सुरुवात केली ती या जबाबापासूनच. त्यानंतर आता प्रकरण समोर आल्यानंतर सैफ अली खानचा देखील जबाब नोंदवलाय. मात्र या दोन्ही जबाबामध्ये प्रचंड तफावत आढळून आली आहे असं एकंदरीतच पोलिसांचं म्हणणं आहे. पोलिसांनी असं सांगितलं की सैफ अली खान यांच्याकडून काही अधिकृत प्रतिक्रिया आलेली नाही. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा तो म्हणजे शहजादच्या वडिलांनी केलेला आरोप. सैफ अली खान याच्यावर हल्ला करणारा खरंच शहजाद मोहम्मद होता का असा देखील प्रश्न आता उपस्थित केला जातोय. वडील मोहम्मद राहुल अमीन फकीर यांनी हा प्रश्न उपस्थित केलाय. त्यांनी असं म्हटलंय की सीसीटीव्हीतील जो व्यक्ती आहे तो माझा मुलगा नाही, सीसीटीव्हीतील व्यक्ती आणि माझा मुलगा या दोघांमध्ये फरक आहे असा दावा त्यांनी केलाय. आरोपीचे वडील शरीर फुल अमीन फकीर असं म्हणाले की मला माहिती आहे माझा मुलगा आणि सीसीटीव्ही मध्ये दिसणारा व्यक्ती हे दोनही पूर्णपणे भिन्न आहे. माझ्या मुलाने कधीही केस लांब ठेवले नाही असं माध्यमांना दिलेल्या मुलाखतीत त्यांनी म्हटलंय.
त्यानंतर अतिशय महत्त्वाचा प्रश्न असा आहे की इमारतीमध्ये CCTV का नाहीत, सुरक्षा रक्षक कुठे होते? सैफ अली खान प्रकरणामध्ये तपास करत असताना पोलिसांना अनंत अडचणी आल्या, कारण महत्त्वाचं म्हणजे या इमारतीमध्ये सर्वत्र CCTV उपलब्ध नव्हते. एवढा मोठा सेलिब्रिटी असतानाही सुरक्षेसाठी CCTV नसल्यानं अनेक प्रश्न पोलिसांना पडले. तसंच महत्त्वाचं म्हणजे ही घटना घडली तेव्हा इमारतीतील सुरक्षा रक्षक कुठे होते, उपस्थित असलेले सुरक्षा रक्षक आणि काही CCTV यांची नजर चुकवत आरोपी आत गेलाच कसा, हाही प्रश्न सध्या महत्त्वाचा महाराष्ट्रामध्ये उपस्थित होतोय. आता एकंदरीतच आपण प्रत्येक मुद्द्यामध्ये सैफ अली खानवर हल्ला का झाला नसेल असा प्रश्न जर महाराष्ट्रामध्ये उपस्थित केला जातोय तर त्यामागचे कारण काय याबद्दलची सगळी कारणं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतली. आता यावर तुम्हाला नक्की काय वाटतं, सैफ अली खान याच्यावर खरोखरच हल्ला झाला असेल का, की हा फक्त एक ऍक्टिंगचा किंवा काहीतरी ड्राम्याचा भाग असेल? याकडे एक नागरिक म्हणून तुम्ही कसं बघता? तुमची प्रतिक्रिया आमच्या चॅनलला नक्की कळवा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी काहीतरी विशेष या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.